नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. काही शेतकरी फक्त शेतीवर अवलंबून न राहता शेतीतल्या टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवून त्याचं उत्पादन तयार करतात आणि त्यापासून अपेक्षित उत्पन्न तयार करून आपलं घर सदन आणि आर्थिक परिस्थिती सुदृढ करतात. आज आपण एका अशाच युवा उद्योजकाकडे आलेलो आहोत, ज्या युवा उद्योजकाने शेतातील भुशापासून कांडी कोळसा बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आहे आणि सबंध महाराष्ट्रात नावलौकिक कमवला आहे. तो कांडी कोळसा कसा बनवतात, त्याची पद्धत कशी, त्याचा कच्चा माल कुठून खरेदी करतात आणि तयार झालेला माल कुठं विकतात, आज आपण पाहणार आहोत. चला तर मग तो युवा शेतकरी काय म्हणतो या व्यवसायाबद्दल आपण पाहूया. झांजुर्णे पाटील, शोध वार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपले तमाम शेतकरी बांधव आहेत त्यांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
रामराम शेतकरी बांधवांनो, मी लक्ष्मण रामा झांजुर्णे, मूळचा राहणारा पोखरी, परंतु आपण मांजरसुंबा या गावामध्ये कांडी कोळशाचा कारखाना उभा केलेला आहे.
झांजुर्णे पाटील, एक गोष्ट महत्वाची की शेकडो व्यवसाय आहेत आणि शेतातला जे टाकाऊ माल आहे, जसं बुसकट आहे, लोक त्याचं खत करतात किंवा नदीला टाकून देतात आणि त्याचे नुकसान करतात किंवा त्याच्यापासून फायदा घेत नाहीत. परंतु या भुशापासून कोळसा कांडी बनवण्याचा व्यवसाय करावा किंवा हा व्यवसाय आपण करू शकतो, हे कसं काय सुचलं तुम्हाला?
हे सुचण्यापाठीमागचं कारण सर, माझा मूळ व्यवसाय हा ट्रकचा होता आणि मी लोकाला हे शेतातला माल जो आहे तो सप्लाय करीत होतो. आणि त्यांचं पाहिल्याच्या नंतर असं माझ्या लक्षात आलं की काळानुरूप आपण का हा व्यवसाय करू शकत नाही.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर मी ह्या व्यवसायाच्या मार्गी लागलो.
अच्छा, आता तुम्ही जे शेतातलं जे बुसकट आहे, जे लोक टाकून देतात, त्याच्यापासून कोळसा कांडी तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला.
हो सर.
परंतु ही जी तयार झालेली जी कोळसा कांडी भुशापासून, ह्याचा वापर कुठं कुठं आणि कशासाठी होतो?
सर, याचा वापर शक्यतो बॉयलर सिस्टीममध्ये होतो. ज्या ज्या विभागात MIDC विभाग आहे आणि मोठमोठ्या फॅक्टरीज आहेत, तर याचा आपण इंधन किंवा जळण म्हणून याचा वापर करतो.
हां, अच्छा,
आणि हा माल तुमचा सनफार्मा MIDC Nagar, Kurkumbh, Pune, परत मुंबई, असे नाशिक, औरंगाबाद अशा अशा ठिकाणी याचा आपण सप्लाय करतो सर.
अच्छा, तुम्ही जे आता ही कोळसा कांडी जी तयार करता ह्याला कोणतं कोणतं बुसकट वापरता किंवा कोणतं कोणतं रॉ मटेरियल वापरता याला?
सर, याच्यामध्ये आपण जे की कारखान्याचा बगॅस, गुराळाची सोत्री, प्लस शेतामधलं हे जे आहे ते सोयाबीनचं जे लोक शेतकरी टाकून देतात ते, प्लस लाकडी भुसा, प्लस बगॅस मळी, असे जे 5-6 नमुन्याचं जे मटेरियल आहे जे की टाकाऊमध्ये आहे त्याचा आपण याला यूज करतो सर.
हां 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 हां. अच्छा, आता तुम्ही जी कच्चं मटेरियल आता गुराळाचं जे गुळ तयार करून जी टाकाऊ वस्तू आहे ही तुम्ही आणली, ही कशी भावात मिळते तुम्हाला आणि कुठून खरेदी करता ही?
हो हो सर, याचे रेट काळानुरूप कमी जास्त होते.
अच्छा,
आता हे जे माल आहे तो आपण जागेवर याची खरेदी आजची 2500 रुपये टनाने केलेली आहे.
हां, अच्छा
हां, आणि सोयाबीन जे आहे ते शेतकऱ्याकडून आपण एक क्वांटिटीनुसार खरेदी घेतो.
अच्छा,
त्याचं कारण असं की ह्या मटेरियलपेक्षा आम्ही शेतातल्या सोयाबीनला जास्त महत्त्व देतो. याचं कारण असं आहे सर, आपल्याकडला जो शेतकरी वर्ग आहे एकतर त्याला याच्यापासून नो प्रॉफिट.
हां, बरोबर,
तर मी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ह्यो धंदा निवडला की माझ्या शेतकऱ्याला कुठेतरी 2 रुपये मिळाले पाहिजेत, याच्यामधून 2 रुपये मिळाले पाहिजेत, कारण मी पण शेतीच करतोय आणि तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी हा धंदा निवडला, जेणेकरून आज माझ्या भागातला पूर्ण शेतकरी समाधानी आहे.
याच्यामधून, बरोबर. झांजुर्णे पाटलाची एक गोष्ट नोंद करण्यासारखी आहे की त्यांना ही जी कच्चा माल आहे, बुसकट म्हणा किंवा ही सुत्री म्हणा, कुठेही मिळू शकते, परंतु जाणीवपूर्वक ही जी सोयाबीनचं बुसकट आहे ते फक्त शेतकऱ्याकडून खरेदी करतात. का तर जो माल शेतकऱ्यांना टाकून दिलाय त्याच्यावरून त्यांना पैसे मिळावेत आणि ते पैसे त्यांच्या संसारात म्हणजे खत, बी, बियाणं त्यांना घेण्यासाठी वापरात यावं म्हणून ते शेतकऱ्याकडून खरेदी करतात. काय होतं, जेव्हा एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला मदत करतो तेव्हाच दोन्ही शेतकरी सदन होतात आणि ही साखळी चलत राहते, ही अन्न साखळी चलत राहते. हा त्यामागचा त्यांचा उद्देश आहे.
उद्देश आहे
जसं ऊसाचं बुसकट आहे, चुत्री म्हणतो आपण त्याला, आणि सोयाबीनचं बुसकट, ह्या दोन्हीमध्ये जे कोळसा कांडी तयार होती त्यात काही फरक येतो का प्रोडक्शन मध्ये काही?
सर, फरक येतो ना.
हां,
<coughs> सुत्रीपासून बनणारा माल हा अतिशुद्ध असतो, हा, आणि सोयाबीनपासून बनणारा हा थोडासा माल माती मिश्रित असतो.
शुद्ध, हां हां हां,
त्याच्यानुसार दरात तफावत भरपूर आहे सर विकताना
म्हणजे आपल्या समोर विकताना, त्यामुळे आपल्याला शक्यतो सुत्रीपासून माल बनवायला कधी परवडतो.
कधी परवडतो.
तर आता शेतकऱ्यांसाठी हां
आणि पण सर खरेदीमध्ये फरक आहे ना, सुत्री ही महाग भेटते आणि सोयाबीन हे थोडंसं चीपमध्ये मिळते, त्याच्यामुळं आपण फर्स्ट प्रिफरन्स सोयाबीनला देतो.
हां हां, दोन्ही एकच पडतंय सोयाबीनला, जेणेकरून शेतकऱ्याला बी काही अडचण येऊ नये.
शेतकऱ्याला त्याचा अडचण येऊ नये हा
हां, आता ही जी बुसकटापासून तुम्ही जी कांडी कोळसा तयार केलाय तो कसा असतो त्याबद्दल जरा थोडं एक सविस्तर आपल्याला शेतकऱ्यांना माहिती देणं गरजेचं आहे. कमाल आहे हो, जे बुसकट आहे ज्याला जनावर सुद्धा लवकर खात नाहीत त्याच्यापासून तुम्ही ही कांडी कोळसा तयार केलाय. परंतु आता आपण पहिले MIDC मध्ये ह्याचे पाहिलं की दगडी कोळशावर जास्त भर असतो त्यांचा, परंतु ह्या भुशापासून तयार झालेल्या कांडी कोळशाला खरंच एवढं मार्केट आहे किंवा तयार झाले कसं असतंय, त्याबद्दल काय सांगाल?
सर, हे आपण सोयाबीन आणि बगॅसपासून माल बनवलेला आहे हो.
हां हां
या मालाला एवढी मागणी आहे सर.
हां
पहिलं लोक दगडी कोळसा वापरायचे MIDCमध्ये.
हां
माल एवढा क्वालिटीचा आणि उत्तम बनतो ह्यो, त्याला प्रचंड मागणी आहे सर.
हां
आणि दगडी कोळशाला पर्याय आहे ह्यो,
हां, म्हणजे त्याची किंमत कमी करण्यासाठी हा पर्याय आहे.
पर्याय आहे.
हां
दगडी कोळसा जर समज आज चालू रेट 10 रुपये केजी असेल तर ह्यो माल 7 रुपयापर्यंत जातो.
हां,
म्हणजे पर केजी 3 रुपयाचं प्रॉफिट आहे कंपनीचं.
कंपनीला, आणि ह्याला कंपनीला टनाव माल लागतो.
त्याच्यामुळे याची भरपूर मागणी आहे. टणावं लागतोय.
बरोबर आहे. आता एक गोष्ट सांगा की हा जो माल आहे बुसकाटापासून तयार करायचा, तुम्ही किती तास मशीन चालवता? मग जर तसं सांगायचं झालं तर एका दिवसाला हे किलोवर किंवा टनाव माल किती निघतो 24 तासात?
सर याचे मशीनची पर हॉर्स 1500 kg किंवा मटेरियलनुसार 1 टन ते 1500 kg पर्यंतची त्याची ताकद आहे बनवायची.
म्हणजे एका तासाला 1500 किलो तयार माल तयार करतं.
हां, तयार करते.
जर 2 शिफ्टमध्ये म्हणलं तर ह्याचा खूप आकडा पुढे चालला.
खूप आकडा म्हणजे 30 टनापर्यंत एक मशीन माल तयार करते 24 तासात.
24 तासात 2 शिफ्टमध्ये. प्रेक्षकांनो, ही जी पुसकट आहे ह्याच्यापासून ही जी कांडी कोळसा तयार होतो, हे एका दिवसाला म्हणजे 24 तासाला 30 टन माल तयार करू शकतात 2 शिफ्टमध्ये. म्हणजे तुम्ही पहा की या शेतकऱ्याच्या पठ्ठ्यानं जे बुसकट नदीला टाकायचे, ज्याचा आपल्याला खत करायचं आहे, त्याच्यापासून हे दगडी कोळशाला पर्याय असणारं उत्पादन चालू केलं आणि आज ते विकत आहेत. म्हणजे बीड सारख्या दुष्काळग्रस्त भागात हा माल तयार होतो, ज्यांना आपण बाजारपेठेचं माहेरघर समजलं जातं. जसं अहिल्यानगर असेल, जसं पुणे असेल, नाशिक, मुंबई, ज्या ज्या जागेवर, इकडे संभाजीनगर, जिथं जिथं MIDC आहे तिथं तिथं हा पठ्ठ्या माल पुरवत आहे.
हा माल माल
हे एका शेतकऱ्याचे यश आहे आणि ही एका शेतकऱ्याची संशोधक बुद्धी आहे. यालाच म्हणायचं शेतातल्या टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू तयार करणं, त्यामधून पैसा कमवणं. हे जी तुम्ही एवढा ढिगारा टाकला ह्यो टनावर, ह्यो कसा तयार केला, मशीन कसं काम करते, हे तुम्ही एक वेळेस आता प्रेक्षकांना इत्थंभूत प्रोसेस बद्दल ह्या मशीनची माहिती द्या.
हा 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 सर.
आता आपण ही जी कन्वर बघतो, आता इथून सुरुवात करा, हे कसं नेमकं ह्याचं काम कसं करतं?
हा सर, तिथं बाहेर पाठीमागे बोळामधून तिथे एक माणूस असतोय.
हां
तो माणूस या कन्वरमध्ये जे भुसकट आहे सोयाबीनचा आपलं तो ढकलतो आणि कन्वरनी ह्यो माल इथपर्यंत येतो.
हां हां हां, इथपर्यंत. हां हां,
इथपर्यंत आला की ह्याला आपण कुप्पी मोटर म्हणतो.
कोणती मोटर?
कुप्पी मोटर, कुप्पी.
हां हां,
ह्याच्यानुसार ही कुप्पी मोटर ह्या सोयाबीन मालाला प्रेस करते खाली मशीनमध्ये.
म्हणजे या, म्हणजे इथं प्रेस होतं इथं या जागेवर.
हा, या जागेवर प्रेस होते.
हां हां
आणि हे जे आहे याला ऑइल प्रेशरनी ह्यो माल ही मोटर इथं खाली दाबून हे ऑइल प्रेशरनी ह्यो माल बाहेर दाबला जातो प्रेस करून.
हां हां,
आणि त्याच्यानंतर हा माल हा अशा पद्धतीत प्रेस होऊन हे इथून प्रेसने तिथपर्यंत जातो.
हां हां, म्हणजे ही जी कांडी, हे जे आकार दिलाय तुम्ही, तर इथून आयलनं प्रेस होऊन ह्या जागेवर येतं आणि इथून गोल कांडी होऊन ह्या जागेवरून इथून बाहेर पडते.
हा, या जागेवर येतो, बाहेर येते सर, बाहेर आणि रेडी तयार.
बरं, तयार झाल्यापासून त्याला काही लावावं लागतं का वगैरे कसं?
काय नाही सर, हे ऑटोमॅटिकली माल मशीनच्या प्रेसने बाहेर जातोय.
हां हां
त्याला ज्या आकारात त्याचे तुकडे म्हणजे तुकडे कंडके होणार आहे ते होते ऑटोमॅटिकली.
हां,
अर्धा फूट, 1 फूट, 0.75 फूट किंवा 2 फुटापर्यंत तुकडे त्याच्या ऑलरेडी तयार होते सर.
अशा आकारानं डायरेक्ट ट्रक लावायची, ट्रकमध्ये भरायचं आणि
ट्रक लावायचे, काही वेळेस डायरेक्ट ट्रक लावून बी भरतो आणि जर तशी ऑर्डर नसेल माल असा स्टॉक करून परत ट्रॅक्टरने ट्रकमध्ये भरून पाठवतो सर.
हां हां. अच्छा, कांडी कोळशाबद्दल आतापर्यंत तुम्ही बुसकट घेण्यापासून तयार करण्याबद्दल त्याची प्रोसेस, कुठं कुठं मागणी, कुठं कुठं विकता, सर्व इत्थंभूत माहिती सांगितली. आता सर्वात एक गोष्ट महत्वाची एक सांगा की ही तुम्ही जी आता जी व्यवसाय टाकला, हे किती जागेत व्यवसाय आहे? जागा किती लागली याला?
सर, याला लँड रिक्वायरमेंट अर्धा एकर आहे.
अर्धा एकर.
20 गुंठे
म्हणजे ह्याला बुसकट वगैरे स्टॉक करण्यासाठी जागा लागते.
स्टॉक. हो हो हो.
आणि प्रॉपर शेड किती जागेत आहे?
प्रॉपर शेडची लांबी 70 बाय 30 एक आहे आणि दुसरं 60 बाय 30 एक आहे, असे दोन शेड आहेत.
अच्छा, आता ही जी तुम्ही अर्धा एकरमध्ये कंपाऊंड केलंय, तुम्ही सगळं स्टॉक केलंय, 2 शेड केलेत, ही सर्व मिळून ह्याला गुंतवणूक किती लागली असेल?
सर, गुंतवणूक तसं भरपूर गुंतवणूक झाली सर. शेड, मशीन, लाईट हाच खर्च माझा जवळजवळ 48 लाख रुपये आहे. लाख रुपये.
48 लाख रुपये.
आणि हे हा जे खरेदी रॉ मटेरियल दिसते हे आतापर्यंत एक 7 लाख रुपयाची खरेदी झाली आहे.
म्हणजे ओव्हरऑल हे व्यवसाय सुरू करण्यास साधारणतः 50 लाख रुपये गृहीत धरायचे, याला 50 लाख रुपये गुंतवणूक लागते.
सर, हा धंदा असा आहे, तुम्ही जेवढा पैसा टाकता तेवढा कमीच आहे, कितीही टाका.
कितीही टाका. मग आपले शेतकऱ्याचे लोक हे गरीब असतात, कोण एवढा पैसा खर्च करते, पण ॲव्हरेज म्हणलं तर 50 लाख रुपयाची गुंतवणूक आहे.
ॲव्हरेज म्हणलं तर 50 ते 60 लाख रुपये गुंतवणूक आहे सर.
आता एक प्रश्न महत्वाचा आहे, जे की सगळ्याला व्यावसायिकाला पडतो, जे नवीन आहे त्याला पडतो, जुना आहे त्याला पडतो, आणि आम्हाला सुद्धा पडतो. एवढं मोठी गुंतवणूक आहे, एवढी मोठी यंत्रणा आहे तुमची, याच्यातून महिन्याचं उत्पन्न किती असेल तुमचं एक ॲव्हरेज
ॲव्हरेज उत्पन्न सर सरासरी 1.5 ते 2 लाखापर्यंत जायला पाहिजे असा माझा अंदाज आहे.
महिन्याला?
हो, पण आता बघू येणाऱ्या काळात नवीनच बिझनेस चालू केला.
नाही, पूर्ण सांगू बी नका,
<laughs> हा.
पूर्ण आम्हाला सांगायचं नाही. जे आम्हाला एक हे सांगायचं आहे प्रेक्षकांनो की या माणसानं, या शेतकरी पुत्रानं जवळपास 50 लाख रुपये गुंतवणूक केली आणि त्यामधून महिन्याला 1.5 लाखाच्या आसपास त्यांचं उत्पन्न आहे. परंतु त्यामागे कष्ट तेवढंच आहे.
<chuckles>
2-4 माणसं राबतात, हा माणूस रातना दिवस फिरतो आणि या मशीनपाशी उभा राहतो आणि त्या कष्टामधून पैसे कमवतो. आणि जिथं घामाचा पैसा आहे मग तो किती असो त्याला जगात काही आडव येत नाही, जगात त्याला काळाबाटा नाही. पैसा बिलकुल कमवा, पण तो आपल्या कष्टाचा असला पाहिजे.
कष्टाचा असला पाहिजे. खरंच.
एका शेतकऱ्याचं पोरग हे असा व्यवसाय उभा करतं, बुसकाट घेऊन, ती चुत्री घेऊन त्याची कोळसाकांडी तयार करतो आणि संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, पुणे अशा ठिकाणी मोठमोठ्या MIDCतील कंपनीवाल्यांना माल विकतो.
भिवंडी.
हे काही कमी यश नाही. त्यामुळं कोणताही व्यवसाय करताना इच्छाशक्ती असू द्या आणि व्यवसाय सुरू करा, यश हमखास आहे. आपल्या बीड जिल्हावासियांच्या वतीने, सबंध महाराष्ट्रवासियांच्या वतीने या शेतकरी पुत्राला खूप खूप शुभेच्छा. यांचा व्यवसाय असाच मोठा होत राहो आणि ह्यांचं यश प्रत्येक वर्षी तितक्या पटीत वाढत जावो, ह्याच शोधवार्ताच्या प्रेक्षकांच्या आणि टीमच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कोळसाकांडी लागत असेल, तुम्हाला आणखीन कोळसाकांडीबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर झांजुर्णे पाटलाचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्याच्यावर फोन करा आणि परिपूर्ण तुम्हाला पाहिजे असलेली माहिती मिळवा. आणि माझं म्हणणं आहे, तुम्ही एखाद्या शेतकऱ्याचे पुत्र असाल आणि तुमची कंपनी असेल तर या शेतकरी पुत्राचा कोळसाकांडी घ्या, तुम्हाला सहकार्य होईल आणि या शेतकरी पुत्राला सहकार्य होईल.
मला पण सर.
आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.